इंडिया आघाडी सरकार असल्यास देशात क्रांतिकारी निर्णय घेणार राहुल गांधी. परतवाड्यातील विराट सभेत राहुल गांधींकडून विकासाची गॅरंटी. शेतकरी कर्जमाफीसाठी किसान आयोग तर गरीब महिला व बेरोजगार युवकांसाठी लखपती योजना. दहा वर्षात नरेंद्र मोदी सरकारने देशातील दहा ते पंचवीस लोकांचाच विचार केला, मात्र आम्ही देशातील सर्वच घटकाला न्याय देऊन त्यांच्या उत्थानासाठी प्रयत्न करणार आहोत. इंडिया आघाडी सरकारमध्ये गोरगरीब महिलांकरिता महालक्ष्मी योजना, श्रीमंतांच्या मुलांप्रमाणेच बेरोजगार युवकांसाठी अप्रेंटिसशिपचा अधिकार तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता किसान आयोग आणणार असल्याची घोषणा राहुल गांधींनी करताच विराट सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला. परतवाडा येथील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचार सभेत बोलताना सांगितले की इंडिया आघाडी सत्तेत आल्यानंतर देशाचा चेहरा मोहरा बदलवणारा असून संविधान विरोधी मोदी सरकार संविधान संपवण्याच्या मार्गावर आहे. देशाची आन व गरिबांचे हत्यार म्हणून ओळखले जाणारे संविधान कोणतीच शक्ती बदलवू शकणार नाही, असा इशारा राहुल गांधी यांनी मोदी सरकारला दिला.